स्वप्नील गोसावी यांनी केलेला आहे. एकदा आवडलं तर नक्की त्यांना टाळ्या देऊन आशीर्वाद द्या. भजन स्वरानंद नाव जगी गाजत, भजन स्वरानंद नाव जगी गाजत, हरिनाम घ्यावयासी कोणी नाही लाजत. भजन स्वरानंद नाव जगी गाजत, भजन स्वरानंद नाव जगी गाजत, हरिनाम घ्यावयासी कोणी नाही लाजत, हरिनाम घ्यावयासी कोणी नाही लाजत. झाला रसिक, झाला रसिक, झाला रसिक दंग भरल्या मांडात, झाला रसिक दंग भरल्या मांडात मांडात. हो भजन स्वरानंद नाव जगी गाजत, भजन स्वरानंद नाव जगी गाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. बघा आज ह्यो मांड भरलेला मांड, आणि या मांडावरती बघा ही डबलवारी, या डबलवारी या ठिकाणी चाललेली आहे. म्हणून म्हणतोय बघा, भजन स्वरानंद नाव जगी गाजत, भजन स्वरानंद नाव जगी गाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. झाला रसिक, झाला रसिक, झाला रसिक दंग भरल्या मांडात मांडात मांडात. या हरिनामाचा बांधुनिया दोर, या हरिनामाचा बांधुनिया दोर, या हरिनामाचा, या हरिनामाचा बांधुनिया दोर, सतरा मंडळाना, सतरा मंडळांना पेटीचा आवाज कमी करा जरा. या हरिनामाचा बांधुनिया दोर, सतरा मंडळाना, सतरा मंडळाना आणले समोर.
बघा या ठिकाणी सतरा मंडळ या ठिकाणी एकत्र आलेली आहेत. आज बघा एक मंडळ जर टिकवता असला तर त्या टिकत नाही. बरेच जणांची मंडळं जी हो ती खुटी एक लागलेली हो, बरोबर ना? पण आज या ठिकाणी सतरा मंडळ सांभाळायचा म्हणजे खावचा काम नाही. आणि ही सतरा मंडळ बघा कशामुळे टिकलेली असत तर ही हरिनामाच्या दोरीने बांधलेली असत. हरिनामाच्या दोरीमुळे ही मंडळ एकदम घट्ट असत म्हणून म्हणतोय बघा, हरिनामाचा बांधुनिया दोर सतरा मंडळांना आणले समोर.
सतरा मंडळांना आणले समोर, सतरा मंडळांना आणले समोर.
हातात हात घेऊन डोंबिवली कर, हातात हात घेऊन डोंबिवली कर,
हातात हात घेऊन डोंबिवलीकर, हातात हात घेऊन डोंबिवलीकर.
घडविली नवी कलाकार आजवर.
घडविले नवे कलाकार आजवर, घडविले नवे कलाकार आजवर.
आज बघा आज एखादी डबल जर डबल बारी जर ठेवची झाली तर बरेचसे जे जुने बुवा आहोत त्यांची नावं प्रामुख्याने सगळ्या ठिकाणी सांगितली जातात. पण आज या ठिकाणी हे भजन स्वरानंद मंडळ एकमेव असं आहे की ते यात होत करून तरुण पिढीतल्या बुवांना या ठिकाणी संधी दिली जाते आणि या ठिकाणी या मंडळामध्ये नवीन नवीन भजनी बुवा घडवले जातात, बरोबर ना? या ठिकाणी कलाकार आजवर
घडविले नवे कलाकार आजवर, घडविले नवे कलाकार आजवर.
सारी शिमग्याला दरवर्षी, सारी शिमग्याला दरवर्षी होळी, सारी शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी, सारी शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी,
शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी, आणि शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी,
सारी शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी, सारी शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी.
आणि शिमग्याला दरवर्षी सण होळीच्या त्या दिवशी, शिमग्याला दरवर्षी अन होळीच्या त्या दिवशी.
गोर गरिबांना पुरण पोळी वाटत, गोर गरिबांना पुरण पोळी वाटत. बघा या ठिकाणी आपली मंडळामध्ये बघा, ज्या ज्या ठिकाणी या डोंबिवलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी होळी उभारली जाते त्या त्या ठिकाणी एक ताट त्या ठिकाणी पाठवलं जातं. आपली परंपरा आहे की एक पुरणपोळी हे आपण त्या होळीमध्ये टाकतो, बरोबर ना? परंतु आज या मंडळाच्या वतीने प्रत्येक होळीच्या ठिकाणी एक ताट पाठवलं जातं आणि त्या ताटामध्ये त्या त्या ठिकाणी पुरणपोळ्या गोळा केल्या जातात. आणि बघा सर्व गरिबांमध्ये त्या पुरणपोळ्यांचं वाटप केलं जातं.
शिमग्याला दरवर्षी अन होळीच्या त्या दिवशी.
गोर गरिबांना पुरण पोळी वाटत, गोर गरिबांना पुरण पोळी वाटत. झालं रसिक झालं रसिक झालं रसिक दंग भरल्या माटात, झालं रसिक दंग भरल्या माटात माटात. हो भजन स्वरानंद नाव
जगी गाजत भजन स्वरानंद नाव जगी गाजत.
हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. झालं रसिक झालं रसिक झालं रसिक दंग भरल्या माटात माटात माटात. चेंडू फळीच्या या गोड रासलीला, चेंडू फळीच्या गोड या रासलीला, चेंडू फळीच्या गो चेंडू फळीच्या गोड या रासलीला, चेंडू फळीच्या गोड या रासलीला. भूप भीम कंसराग जमले सामन्याला, भूप भीम कंसराग जमले सामन्याला. या ठिकाणी बघा बी एस पी एल म्हणजे भजनी स्वरानंद प्रीमियर लीग, या प्रीमियर लीगचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि आणि या सामन्यासाठी जे संघ येतात या संघाचं नाव प्रत्येक रागावरती ठेवलं जातं. ही या मंडळाची खासियत आहे बघा. म्हणून म्हणतोय बघा, चेंडू फळीचा गोड या रासलीला,
चेंडू फळीच्या गोडया रासलीला, चेंडू फळीच्या गोडया रासलीला,
भूप भीम कंस राग जमले सामन्याला,
उपविम कंस राग जमले सामन्याला, उपविम कंस राग जमले सामन्याला,
पंचतत्वाचा चेंडू फेकीला,
पंचतत्वाचा चेंडू फेकियेला, पंचतत्वाचा चेंडू फेकियेला,
चेंडू उडोणी तो वैकुंठासी गेला.
चेंडू उडवून तो वैकुंठासी गेला, चेंडू उडवून तो वैकुंठासी गेला.
अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी, अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी.
अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी, अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी,
बघा, एक आगळी वेगळी प्रीमियर लीग या ठिकाणी या मंडळाच्या वतीने करण्यात येते. आपल्या प्रीमियर लीग मध्ये चौको मारलो, षटकार मारल्याच्या नंतर पोरी येऊन लागतात, बरोबर ना, चिअर गर्ल. पण या ठिकाणी पकवान पेटी हे जे आत म्युझिक वरती आतषबाजी केली जातात. अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी, अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी.
अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी, अशी जगा निराळी साऱ्या भाविकांची खेळी.
चौकार षटकारात विठू नाम गाजत, चौकार षटकारात विठू नाम गाजत. रसिक झाला रसिक झाला रसिक दंग भरल्या माटात, हे माटात. भजन स्वरानंद नाव जगी गाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत, हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. रसिक झाला रसिक झाला रसिक दंग भरल्या माटात, हे माटात. हळूहळू बंद झाली, हळूहळू बंद झाली खुळी सोंग ढोंग, हळूहळू बंद झाली खुळी सोंग ढोंग.
हळूहळू बंद झाली कुणी लोक हळूहळू बंद झाली कुणी लोक.
सुधरतोय आज पुन्हा भजनाचा रंग, सुधरतोय आज पुन्हा भजनाचा रंग.
सुधरतो आज पुन्हा भजनाचा रंग, सुधरतो आज पुन्हा भजनाचा रंग.
बघा आपल्याला ही भजनाची परंपरा आपल्याला पंचमयी नमः, बरोबर ना? काळाप्रमाणे बदललं पाहिजे, खरोखरच काळाप्रमाणे बदललं पाहिजे. परंतु बघा काळाप्रमाणे बदलता बदलता काळाप्रमाणे बदलता बदलता आपलं भजनच कधी बदलून गेलं हेच बघा आपल्याला कळलेलं नाहीये. म्हणून म्हणतोय बघा, हळूहळू बंद झाली खुळी सोंग ढोंग,
हळूहळू बंद झाली कुणी लोक हळूहळू बंद झाली कुणी लोक.
सुधरतोय आज पुन्हा भजनाचा रंग.
सुधरतो आज पुन्हा भजनाचा रंग, सुधरतो आज पुन्हा भजनाचा रंग.
झालं गेलं सार सार, झालं गेलं सार ते सोडून या माग.
झालं गेलं सार ते सोडून या माग, झालं गेलं सार ते सोडून या माग.
नव्या पहाटीस आली आहे जाग.
नव्या पहाटेस आली आहे जाग, नव्या पहाटेस आली आहे जाग.
बघा आज बघा भजन जर सुधारायचं असेल तर पहिल्यांदा प्रत्येक भजनी बुवाने सुधारलं पाहिजे. आणि ह्याची सुरुवात बघा या मंडळाच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी झालेली आहे. ही खरी पहाट आहे बघा. म्हणून म्हणतोय नव्या पहाटीस आली आहे जाग,
नव्या पहाटेस आली आहे जाग, नव्या पहाटेस आली आहे जाग.
हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद, हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद,
हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद, हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद.
हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद, हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद.
हरिनाम घेता धुंद होती भजन स्वरानंद, नाम घेता धुंद होई भजन स्वरानंद.
वर्धापन दिनात, वर्धापन दिनात सारी रात जागत. सारी रात, सारी रात म्हणजे सकाळी चार वाजेपर्यंत ठेवू नको. हो वर्धापन दिनात सारी रात जागत. झाला रसिक, झाला रसिक, झाला रसिक दंग भरल्या मांडात, मांडात. हो भजन स्वरानंद नाव जगी गाजत. हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. हरिनाम घ्यावयास कोणी नाही लाजत. झालं रसिक, झालं रसिक, झालं रसिक दंग भरल्या मांडात. झाला रसिक दंग भरल्या मांडात. भरल्या मांडात. रंग भरल्या मांडात. झाला रसिक दंग भरल्या मांडात. मांडात, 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 मांडात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद खरोखर.